अ, एकनाथ शिंदे गटाच्या आमदार आणि खासदारांची काल बैठक झाली. त्यामध्ये असा सुरू होता की लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपनं अंतर्गत सर्वे केल्याचा दावा केला आणि त्या सर्वेच्या आधारावर अनेकांची तिकीटं कापावी लागली आणि त्याचा फटका आपल्याला बसलाय. तर विधानसभेला असं काही व्हायला नको, जे विद्यमान आहेत आणि ज्या जागा आपण लढलेल्या आहेत त्या लढवल्या गेल्या पाहिजेत, असा एक मतप्रवाह शिंदे गटाच्या एकूणच सगळ्या बैठकीमध्ये काल आलेला.
म्हणून म्हटलं ना की सगळ्याच पार्ट्या म्हणजे ज्यांना जास्त यश मिळालं असं वाटतंय, म्हणजे आता शिवसेनेला भारतीय जनता पार्टीबरोबर युती असताना तेवीस जागा लढायला मिळाल्या आणि त्यातल्या अठरा जागा ते जिंकले. आता त्यांनी सगळ्यात जास्त मेहनत, माझं म्हणणं आहे की उद्धवजीने घेतली लोकसभेमध्ये. मला म्हणजे एक मित्र आहे नात्याने मला मला मनामध्ये अशी भीती वाटायची, कारण काही ना काही आजारपणा ही सगळ्यांनाच असतात, तशी त्यांची पण आहेत, पण ते खूप फिरले, त्यांना नऊ मिळाले. आणि खरं म्हणजे दोन हजार एकोणीसला सरकार कंटिन्यू झालं असतं, म्हणजे युती कंटिन्यू झाली असती, तर ज्याने घरलाच जायचं होतं, मध्ये वाटेत थांबायचंच नव्हतं, त्यांच्या मात्र तेरा आणि आठ झाल्या. उद्धवजीने पण याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे मी काही त्यांना सल्ला देणारा माणूस नाही, पण त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की काय मिळवलं आपण, हाताशी काय लागलं. म्हणजे एका बाजूने अल्पसंख्याकांच्या मतावर निवडून आलेले असा ठपका बसला. मला वाटतं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एका नेत्याने खूप चांगलं ट्विट केलं की हा भगवा विजय नाही, हा हिरवा विजय आहे. म्हणजे हे एका बाजूने झालं. दुसऱ्या बाजूने सीटा अठराच्या नऊ झाल्या. तिसऱ्या बाजूने दोन हजार एकोणीसला राहिले असते एकत्र तर ही सगळी जी वाताहत झाली झाली नसती. त्यामुळे याच्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीने स्वतःचा फायदा अगदी बक्कळ करून घेतला, बक्कळ. याचं विश्लेषण त्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून आपलं जे म्हणणं आहे की शिवसेनेच्या आमदारांमध्ये अशी चर्चा आहे, मी काही ती चर्चा ऐकली नाही, परंतु मी म्हटलं ना की लोकसभेच्या धड्यावरून खूप गोष्टी नीट करता येतील.